अल्पवयीन मुलीचा विनयभंग करणाऱ्या आरोपीला 7 वर्ष सक्त मजुरी आणि 10,000 रुपये दंडाची शिक्षा ठोठावण्यात आली आहे. जिल्हा सत्र न्यायालय Jalna यांनी हा महत्त्वपूर्ण निकाल दिलाय. त्र्यंबक रामकिसन दहिवाळ असं शिक्षा सुनावण्यात आलेल्या आरोपीचं नाव आहे. 3 जुलै 2023ला संध्याकाळी साधारण 8-8:30च्या सुमारास मंदिरामध्ये आजीसोबत गेलेली होती ही अल्पवयीन मुलगी आणि मंदिरात आरती सुरू असताना पीडित मुलगी इतर मुलांसोबत खेळत होती. तितक्यात आरोपीनं तिला उचललं आणि तिच्यावर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला. हे लक्षात येताच आजीनं आरोपीला मारहाण केली, पोलिसांच्या ताब्यात दिलं आणि त्या सगळ्या प्रकरणावर सुनावणी झाली आणि मग ही शिक्षा सुनावली गेली आहे. अल्पवयीन आरोपीवर अतिप्रसंग केल्याप्रकरणी 7 वर्ष सक्त मजुरी आणि 10,000 रुपयाचा दंड झालेला आहे. Jalna जिल्हा आणि सत्र न्यायालयानं हा अत्यंत महत्त्वपूर्ण निकाल दिलाय.